एक विद्रोह असा होईल, असा होईल, असा होईल, जे श्रीलंकेत झालं, जे बांगलादेशमध्ये झालं, जे नेपाळमध्ये झालं, ते या महाराष्ट्राच्या मातीत झाल्याशिवाय राहणार नाही. हम किसान है, किसान ही रहने दो. शेतकरी आहे, शेतकरीच राहू द्या. हमें बागी बनने पर मजबूर मत करो. अगर बागी बन गए तर तुमची खैर नाही, लक्षात ठेवा. याचे त्याचे घराणे गावता साले हो. हे सरकार तसे न ते सरकार तसे. अरे, पहिले सरकार चांगली नव्हती म्हणून तुम्हाला आणलं, पण तुम्ही तसेच निघाले बांगड्या घालू. हे का मदत होय चौतीसशे अन साडेआठ हजार रुपये हेक्टर? अरे, त्यापेक्षा मदतच नका करू. परत आम्ही उभं राहू. अंत असती प्रारंभ. अंत होऊ नये, आम्ही प्रारंभ करणार, कारण आम्हाला मावरे पडले आहे. आम्हाला आता लक्षात आलं की आमचं कोणीच नाही, हे सरकार बी नाही. हे सरकार फक्त शेतकऱ्यांचा रक्त प्यासाठी बसलेलं आहे. अरे, द्या ना हमी भाव, द्या ना. अन्य मी तुम्हाला शेतकऱ्यांना द्यायच्या वेळी तुमच्यापाशी पैसा नसतो, तुमची आर्थिक स्थिती मंदावते, तुमची तिजोरी खाली असते त्या शेतकऱ्यांना द्यायच्या वेळी.